हिंदू नववर्षाची सुरुवात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला होते. असे मानले जाते की त्या दिवशी ब्रह्माजीने सृष्टीची रचना केली होती. बोलल्या जाते की संसारामध्ये सूर्य सर्वात पहिले या दिवशी निघाला होता. यामुळे गुढीपाडव्याला नवीन वर्षाचा पहिला दिवस मानतात. गुढीपाडवा हा वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. नमस्कार, Anuradha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम मी या ठिकाणी अप्प्यांचं पात्र घेतलंय, त्याला व्यवस्थित तूप लावून घेतलं. नंतर त्यामध्ये धागा धुवून व्यवस्थित पसरून घेतला. धागा व्यवस्थित पसरून पात्र साईडला ठेवून घेतलं. आता गॅसची फ्लेम ऑन करून त्यावर एक कढई ठेवली. त्यामध्ये 1 कप साखर, अर्धा कप पाणी टाकून घेतलं. साखर व्यवस्थित विरघळून घेऊ. या ठिकाणी आपली साखर विरघळली आहे. आता यामध्ये 2 चमचे दूध टाकून घेऊ. दुधामुळे साखरमध्ये असलेली घाण निघून येते आणि गाठी पांढरी शुभ्र तयार होते. याला छान उकळी आली. उकळी आल्यामुळे साखरमध्ये असलेली घाण साईडला आली. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपल्याला या ठिकाणी 2 तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आता तो चेक करू झालाय का. मी या ठिकाणी तुम्हाला पाक चेक करायच्या 2 पद्धती दाखवते. बोटांमध्ये असं घेऊन करून बघायचं, बघा 2 तार दिसतायत. आणि दुसरी पद्धत अशी की थोडासा पाक प्लेटमध्ये घेऊन बघायचा, तो एकाच जागेवर जर राहत असेल तर आपला पाक तयार आहे. यानंतरची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. आता अप्पे पात्र घ्यायचं आहे, त्यामध्ये पटापट चमच्यानी हा पाक टाकून घेऊ आणि हे व्यवस्थित थंड करून घेऊ आणि व्यवस्थित थंड करून घेऊ. या ठिकाणी हे थंड झालंय. आता यामधून व्यवस्थित हलक्या हाताने आपण गाठी काढून घेऊ. या ठिकाणी आपली गाठी तयार आहे. या ठिकाणी आपण 2 गाठ्या तयार केल्या, एक कलरची आणि एक पांढरी. तुम्ही बघू शकता आपल्या दोन्ही गाठ्या खूप छान झाल्या आहेत. या ठिकाणी आपली गाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.